त्यानं कांद्याचा दर कमी करण्याचं पाप ज्या अमित शहा साहेबांच्या सरकारने केलं, ते आता म्हणायला लागले आहेत की महाराष्ट्र में शरद पवार को और उद्धव ठाकरे को रोकने की जरूरत है. आता आढावा घ्यायला लागले. निवडणूक जम्मू काश्मीरची, तिकडं नाही साहेब जात. निवडणूक हरियाणाची, साहेब इकडंच. पण साहेबाला हे माहीत नाही की औरंगजेबानं देखील 26 वर्ष महाराष्ट्रात काढली, पण मराठी राज्य त्यांना मोडता आलं नाही. आणि म्हणून या शहांनाही आम्ही सांगतो की महाराष्ट्रात मराठी राज्य मोडण्यासाठी तुम्ही दोन पक्ष मोडले, पण हे मराठी राज्य तुम्हाला मोडून आम्ही देणार नाही. पडेल ती किंमत देऊ, पण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी अजित पवारांचा पक्ष आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांचा पराभव केल्याचं काम आपल्या महाराष्ट्रातली जनता करेल, हा आम्हाला विश्वास आहे. आणि त्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहे.